हिंदू समाज करणे आनंदी आनंदी राजकारण पेटलेलं आहे राजकारण पेटलेलं आहे मला काय धर्मवीर दोन हा चित्रपट आता बाहेर आलेला आहे चित्रपट अजूनपर्यंत पाहिलेला नाही पण लवकरच पाहणार आहे पण जे काही सत्य आहे त्याच्या धर्मवर टूच्या माध्यमातून परत एकदा महाराष्ट्राच्या जनतेच्या वा समोर आलेला आहे ज्या पद्धतीने घाण्याला राजकारण उद्धव ठाकरे आणि त्याची चोरी वर्षानुवर्ष शिवसेनेमध्ये करत होती त्याचं कुठे नाही तरी वस्त्रहरण धर्मवीर टू मध्ये झालेलं आहे असं मी ऐकतोय चित्रपट बघितल्यानंतर तुम्हाला मी माझं मत सांगेन त्यांचं खून झालं भास्कर भास्कर जाधव खून हो झाल्याची चर्चा एक मी थांबणे यार एक विचारलं तू भास्कर जाधव खून झाल्याची चर्चा होती खून झाल्याची चर्चा आहे संजय सिताडे तसा आरोप केलाय आता तो संशय वर्ष वर्षाचा आहे पण जो साहेबांनी जेव्हा शिवसेना सोडली तेव्हा ह्याच उद्धव ठाकरेंनी त्यांना मारून टाकण्याच्या सुपाऱ्या दिलेल्या राजसाहेबांना पण असंख्य वेळी त्यांच्या जीवाला धोका निर्माण करण्याचा प्र प्रयत्न उद्धव ठाकरेच्याच माध्यमातून झालेलं एकनाथ साहेब जेव्हा त्याच्या महाविकास आघाडीमध्ये मंत्री होते स्वतः ते सांगितलं होतं की मुद्दामून त्यांची सुरक्षा कमी करण्याचा प्रयत्न केलेला होता म्हणजे आनंदिगेंच्या पण काळामध्ये आनंदिगे मोठे होणं हे कोणाला आवडत नव्हतं म्हणजे राणेसाहेबांच्या राणेसाहेब राजसाहेब एकनाथ शिंदे साहेब आणि तेव्हा आनंदिगेंच्या पूर्ण ह्या प्रवासामध्ये मा एकाच माणसावर संशेची सुई येते तर कधी ना कधी तरी सत्य बाहेर आलं पाहिजे ना आपल्या राजकीय पक्षांतर्गत विरोधकांना मारून टाकण्याची प्रवृत्ती ही कोणामध्ये आहे चार चार घटना मी तुम्हाला सांगितलेल्या आहेत म्हणून समाजदारो इशारा काफी आहे उद्धव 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 ठाकरे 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 तुम्हाला चार घटना चार शिवसैनिकांबद्दल सांगितलेलं आहे सगळ्या लोक सगळ्या लोकांनी आपल्या आपल्या पद्धतीने बोललेले आहेत राणे साहेबांनी ते सांगितलं एकनाथ शिंदे साहेबांनीही ते सांगितलं आणि धर्मवीर टू पहिल्या पिक्चरच्या क्लायमॅक्स मधून उद्धव ठाकरे शेवटी नाही तरी विचारा ना भास्कर जाधव स्वतः म्हटलं की उद्धव ठाकरे काय अजित